नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अस्सलाम वालेकुम, आदाब. आपल्या सगळ्यांचं ALAMGIR NEWS LIVE 24 या चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं आपल्याला माहिती आहे की हा महिना जो आहे तो रबिउल अव्वलचा महिना आहे. या महिन्यात आमचे प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्म झाला होता. त्या निमित्ताने आपण डॉक्टर इकराम खान काटेवाला साहब यांची मुलाखत इथं घेत आहोत पैगंबर यांच्या जीवनाविषयी. माझा पहिला सवाल सर आपल्याकडे हा आहे की पैगंबर जयंतीच्या दिवसाचे काही वैशिष्ट्य आहेत का?
एक चांगला प्रश्न आहे हा, कारण सध्या संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारचा ट्रेंड चालू आहे का आम्ही दिवस मनवतोय. आम्ही महापुरुषांचे देखील दिवस मानवायला लागलो. आम्ही म्हणजे वर्षभर त्यांना विसरायचं आणि एक दिवस फक्त त्यांचं नाव घेऊन उदो उदो करायचं आणि त्यांच्या नावावर आम्हाला हवं ते आम्ही करायचं आणि त्यांच्या नावावर खपवायचं. खरं पाहता ही आपली पौर्वात्य संस्कृती नाहीये. आपल्या आशियाई देशांच्या मध्ये आम्ही कधी पण वाढदिवस साजरा करण्याला जास्त महत्व देत नाही. आम्ही उलट मागच्या वर्षामध्ये मी काय कमवलं काय गमावलं याच्याकडे आम्ही लक्ष देतोय. पण असो, जागतिक ट्रेंडमध्ये आम्ही पण वाहत चाललेलो आहोत. आणि राहिली गोष्ट ह्या दिवसाची खास, ज्याला आम्ही पैगंबर जयंतीचा दिवस म्हणतो, तर जगामध्ये अतिशय दुर्मिळपणे आढळणाऱ्या जे काही गोष्टी असतात त्यापैकी ही गोष्ट आहे का आदरणीय पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांचा जन्म याच रबीउल अव्वलच्या महिन्याच्या 12 तारखेला झाला. वार होता सोमवार. आणि पैगंबर या जगातून आमचा निरोप घेऊन गेले ते देखील याच दिवशी रबीउल अव्वलच्या महिन्याला 12 तारखेला, आणि तो देखील वार सोमवारच होता. हा फार एक दुर्मिळ योग आहे भेटणारा सर्व ठिकाणी. परंतु स्वतः पैगंबरांच्या शिकवणीनुसार मृत्यू हा अटळ आहे. प्रत्येक चलाचलला चराचर सृष्टीला मृत्यू येणारच आहे. त्यामुळे ते काही शोक करायची घटना नाहीये. त्यामुळे ती पुण्यतिथी वगैरे न मनवता यावेळी सर्व मुस्लिम समाज पैगंबर जयंती साजरी करतो. आणि ती पण पैगंबर जयंती साजरी करणं म्हणजे काही ते केक कापणं किंवा अशा प्रकारचे ढोल ताशे लावून हे नाही, तर लहान मुलांच्या मध्ये मिठाई देऊन आनंद साजरा केला जातो. आणि पैगंबरांच्या ज्या शिकवणी आहेत त्या शिकवणीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा एक वसा यावेळी घेतला जातो, का जेणेकरून पैगंबरांच्या शिकवणी लोकांच्या मध्ये पोचाव्यात. धन्यवाद.
आपण खूपच चांगल्या पद्धतीने आमचं मार्गदर्शन केलं सर. दुसरा प्रश्न आपल्याकडे हा आहे की पैगंबरांना मानवतेचे उपकारक म्हणून ओळखले जाते, त्यांना उर्दूत मोहसिन इन्सानियत असं म्हणलं जातं. तर हा कशाला म्हणलं जातं, त्याबद्दल आपल्याकडे काय माहिती आहे की ते मानवतेचे उपकारक आहेत?
मानवतेचे उपकारक जगातील त्या त्या विभूतींना म्हटलं गेलं आहे की ज्यांनी मानवी समाजाला गर्तेतून बाहेर काढलंय, ज्यांनी मानवी समाजाला एक उंची दिली आणि मानवी समाजाला नैतिकता शिकवली. पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांनी स्वतःची ओळख या शब्दांच्या मध्ये करून दिलेली आहे की मला पाठविलंच याकरता गेलं आहे की मी तुम्हाला नैतिकतेच्या अत्युच्च शिखरावरती घेऊन जावं.
म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की पैगंबरांनी हे नाही सांगितलं की मला पाठवलं ह्याच्याकरता गेलं की मी सर्वांना धरून मुसलमान बनवावं, सर्वांना नमाज पढायला लावावी, सर्वांना हज करायला लावावं किंवा सर्वांना जे आहे तर ते अजान द्यायला लावावी. तर पैगंबरांनी सांगितलं मी तुम्हाला नैतिकतेच्या अत्युच्च शिखरावर घेऊन जावं. आणि नैतिकता हा सर्व मानवी जीवनाचा पाया आहे. आम्ही बघतो का जगामध्ये जे आहे तर सर्वत्र नैतिकता खालच्या पातळीला चालली आहे आणि नैतिकता खालच्या पातळीला जाण्याकरता सर्वात मोठं कारण जे काही असेल तर ते कारण हे आहे त्याच्यामध्ये की आम्ही फक्त दिखाव्याच्या जगाला आम्ही भुललेलो आहोत आणि नैतिकता जी आहे ती नैतिकता आम्ही विसरत चाललो आहे. पण आमच्या भारतीय संस्कृतीत म्हटलं का जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, म्हणजे जेवढे काही संत महात्मे थोर पुरुष हे महापुरुष होऊन गेले यांनी जगाच्या कल्याणाची चिंता व्हायली, निव्वळ स्वतःच्या घराची, स्वतःच्या खानदानाची, स्वतःच्या लोकांची, इव्हन स्वतःला मानणार त्यांना मानणाऱ्या त्यांच्या धर्माच्या लोकांची चिंता व्हायली नाही, सगळ्यांची चिंता व्हायली. आणि म्हणून आदरणीय पैगंबर सल्लल्लाहु साहेबांनी जे काही उपकार केले आहेत ते जर आम्ही या ठिकाणी एक एक बोलत राहिलो तर आम्हाला हा पूर्ण महिना देखील पुरणार नाही. पण तरी देखील काही मी वैशिष्ट्य त्यातली सांगू इच्छितो थोडीशी. सर्वप्रथम पैगंबरांचं सर्वात मोठं उपकार हे आहे की पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांनी ज्या वेळेला त्यांच्यावरती पहिली आकाशवाणी अवतरली ईश्वरातर्फे, वही ज्याला आम्ही म्हणतो, ती आकाशवाणी अवतरल्यानंतर लोकांना एकत्र केलं आणि एकत्र करून लोकांना सांगितलं की लोको कुलू ला इलाहा इल्लल्लाह तुफलिहू, लोको मनापासून या गोष्टीचा उच्चार करा की त्या एकमेव अल्लाच्या व्यतिरिक्त कोणी देखील उपासनेच्या लायक नाही, तुम्ही यशस्वी व्हाल. पैगंबरांनी जागतिक सत्य लोकांना दाखवलं. जागतिक सत्य काय दाखवलं पैगंबरांनी? का समाजात सगळीकडे बजबजपुरी माजली होती. साने गुरुजींनी यांच्या इस्लामी संस्कृती या पुस्तकामध्ये लिहिलं की त्या काळामध्ये जर पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या जगामध्ये पाठविले गेले नसते तर जगाचा विनाश अटळ होता. त्यांनी येऊन तो विनाश टाळला जगाचा. त्यांनी येऊन नैतिकता शिकवली, त्यांनी येऊन लोकांना माणुसकी शिकवली, त्यांनी नात्यांची कदर करायला शिकवली आणि त्यांनी इतरांना मदत करायला शिकवली. त्यांनी स्वतः मदर टेरेसा म्हणतात का पैगंबरांचं जीवन म्हणजे मूर्तिमंत दया आणि इतरांना मदत करणं याशिवाय काही देखील नाहीये. तर पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांनी त्यावेळेला जे काही जागतिक सत्य सांगितलं ते जागतिक सत्य हे होतं का कुठल्याही समाजाची अथवा कुठल्याही व्यक्तीची आपल्या निर्माणकर्त्याच्या शिकवणीपासून जितकी जास्त दूरी होईल तितका जास्त बिघाड त्या समाजामध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये निर्माण होतो. म्हणून पैगंबरांनी सांगितलं जर समाजाला सुधारायचं असेल तुम्हाला तर आपल्या निर्माणकर्त्याशी जवळीक साधा, ईश्वराशी जवळीक साधा तुम्ही आणि ईश्वराचं साहित्य हे करा. हे पैगंबराचं सर्वात मोठं हे आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पैगंबरांनी आपल्या निर्माणकर्त्याची खरी ओळख करून दिली. ती खरी ओळख अशा प्रकारे करून दिली त्यांनी का तो एकमेव आहे, एकमेव द्वितीय आहे, त्याची काही मूर्ती नाहीये, त्याचं काही रूप नाहीये, आम्ही त्याचं रूप शब्दांच्या मध्ये सांगू देखील शकत नाही. आणि कुराण देखील म्हणतो या समस्त सागरांची तुम्ही शाई करून टाकली तरी देखील त्या ईश्वराचं रूप बयान करण्याकरता किंवा त्या ईश्वराचं महात्म्य बयान करण्याकरता ते अपूर्ण ठरणार आहे त्यामध्ये. तर पैगंबरांनी त्याची ओळख करून अशा प्रकारे दिली का तो जो आहे तर तो ईश्वर निव्वळ तुमचा शासन करता जुलमी नाहीये, तर तो तुमची आई तुमच्याबरोबर जेवढं प्रेम करते त्याच्या 70 पटीपेक्षा जास्त पटीने तो प्रेम करतो. मानव जो आहे तर मानवाकडून कमाल धरतात आणि तो जो आहे तो त्याला माफ करण्याचे, क्षमा करण्याचे तो वेगवेगळे बहाणे बघतो तो. अशा प्रकारे त्या ईश्वराची ओळख करून दिली. तो जो ईश्वर आहे तो केअरिंग आहे. तो ईश्वर तो तुम्हाला आईसारखं तुम्हाला तो हे करणार आहे आणि तुमच्याशी प्रेम करणार आहे तो. आणि तो तुमच्याशी जो प्रेम करतो तर हे समजू नका का प्रेम याच्याकरता करतो का तुम्ही मुसलमान आहात म्हणून. तो प्रेम त्याच्या पूर्ण निर्मिती बरोबर करतो. मग तो स्वतःला मुस्लिम म्हणो, स्वतःला हिंदू म्हणो, स्वतःला जैन म्हणो, शीख म्हणो, स्वतःला नास्तिक का म्हणत नाही. तेव्हा ही चराचर सृष्टी जी आहे, मग ते चंद्र असो, सूर्य असो, जनावर असो, ते पक्षी असो, हे सर्व पर्वत असो, सर्वांशी तो प्रेम करतो, कारण ही सर्व त्याची निर्मिती आहे. तर पैगंबरांनी ही ओळख करून दिली. आणि दुसरी माणसाला ओळख ही करून दिली, स्वतःची ओळख करून दिली. ओळख ही करून दिली का ज्याप्रमाणे कुठेतरी पावसाचे चार थेंब पडावे, जंगली झाडं झुडपं उगवावी, याप्रमाणे तुझा जन्म नाहीये, तर ईश्वराने तुला एका खास कामाकरता, खास कार्याकरता, महान कार्याकरता जन्माला घातलेला आहे. आणि ते महान कार्य हे आहे का या जगाची सुव्यवस्था तू राखावी, तू याची निगा राखावी. कुराणने म्हटलं का इन्नी जाइलुन फिल अर्ज़ खलीफा, का अल्लाह म्हणतो का मी याला जगामध्ये माझा कलेक्टर म्हणून बनवून पाठवतो मी याला. आणि कलेक्टर म्हणून बनवून पाठवल्यामुळे याच्यावर जबाबदारी का याने पूर्णपणे पाळावं. आम्ही पाळलं नाही, परिणामतः पर्यावरणाची ऱ्हास झाली. आम्ही पाळलं नाही, ओझोनला खिंडार पडलं. आम्ही पाळलं नाही, पूर्णपणे पर्यावरण विस्कळीत झालं. आम्ही हे पाळलं नाही, आज जगामध्ये सर्व प्रकारचे आजार वाढायला लागले. तर पैगंबरांचे हे फार मोठं उपकार आहे आमच्यावरती. दुसरं जे पैगंबरांचा उपकार आहे तर तो हे आहे का पैगंबरांनी जी काही वैयक्तिक पुण्याई होती, या वैयक्तिक पुण्याईच्या पेक्षा सर्वांनी मिळून किंवा सर्वांच्या करता केलेली जी सार्वजनिक पुण्याई तिला जास्त महत्व दिलं. तू नमाज पढतो, रोजा ठेवतोय, रोजा धरतोय, तू हज यात्रा करतोय, सर्व काही करतोय, ईश्वराच्या मार्गामध्ये तू लोकांना खर्च करतोय, देतो, लोकांना खाऊ पिऊ घालतोय. तर पैगंबरांनी हे सांगितलं की काय मी तुम्हाला एक असं मोठं पुण्यकर्म सांगू नये का जे हज यात्रेपेक्षा, नमाजीपेक्षा, रोजापेक्षा, अल्लाच्या मार्गामध्ये सर्व खर्च करण्यापेक्षा मोठा आहे. आणि ते जे पुण्यकर्म आहे ते पुण्यकर्म आहे का दोन बांधवांच्या मध्ये जर विसंवाद झाला असेल, भांडण झालं असेल, तर त्यांचं भांडण तू मिटवावं आणि त्यांच्या मनाला जुळवून घ्यावं. या त्या शिकवणी आहेत का ज्या जगावर उपकार करणाऱ्या आहेत. या शिकवणी आम्ही विसरलेलो आहोत आणि विसरल्यामुळे आज आम्ही जे आहे आमच्याच भावाशी भांडतोय आम्ही, आणि आम्ही एकमेकांशी भांडतोय आणि एकमेकांच्या मध्ये दरी निर्माण व्हायला लागलेली आहे. तर पैगंबरांनी जे सार्वजनिकतेचं जास्त महत्व दिलंय त्याचे एक छोटंसं उदाहरण मी यातून माझं बोलणं संपवतो मी. जगातील सर्व समाजाच्या मध्ये पहिल्यापासून एक अशी प्रवृत्ती आढळते का तो समाज आपल्या समाजातील नाही रे जे वर्ग आहे, ज्यांच्याकडे काही नाहीये, त्यांच्याकरता काही ना काहीतरी करत असतो. कोणी दान धर्म करत असतं, कोणी त्यांना कपडे देत असतो, कोणी आपल्या संपत्तीचा एक वाटा त्यांना देतो आणि त्यांना म्हणतो की जा, आजपासून भीक मागू नये, तू स्वतः कमवायला लाग. कोणी आपल्या मालमत्तेपेक्षा जमिनीपैकी एक तुकडा त्यांना देऊन टाकतो की जा, तू या तुकड्याचा मालक आणि तू आता एक कमव आणि तू खा म्हणून. ते एक चांगलं ते एक पहिल्यापासून आहे, मानवाच्या प्रवृत्तीमध्ये आहे. पण त्याच्यामुळं फक्त त्या माणसाचं भलं होतं आणि ती जी काही संपत्ती त्याला दिली आहे किंवा ती जमीन त्याला दिलेली आहे ती नंतर त्याच्या कुटुंबाच्या मालकीची बनते, बाकी लोकांना फायदा होत नाही. आदरणीय पैगंबरांनी याच्याकरता एक सिस्टीम नवीन शोधली, तिचं नाव आहे वक्फ किंवा अवकाफ. वक्फ किंवा अवकाफमध्ये ही सिस्टीम ठेवली गेली का जो कोणी मनुष्य स्वतःच्या मालकीची, स्वतःचं नाव असलेली जमीन म्हणा, संपत्ती म्हणा, चल अचल संपत्तीपैकी जे काही असेल किंवा जी काही जनावर असेल त्या जनावरांच्या बाबतीत हा त्याने जर विचार केला का माझ्याकडे खूप काही आहे आणि मी समाजाकरता काय करावं, तर त्याने त्याला वक्फ करावं. वक्फ याचा अर्थ त्याने त्याला धर्मदाय करावं आणि ते धर्मदाय करताना त्याने लोकांना त्याच्यासमोर साक्षी बनवून त्यांना करावं. किंवा जर शासनाची जर तशी असेल, जसं आमच्याकडे चॅरिटी कमिशनर आहे, धर्मदाय आयुक्त आहे, त्यांच्याकडे नोंदणी करावी आणि त्याबरोबर आपलं त्याच्या मागचं पर्पज त्याचं हे करावं का मी ही जमीन किंवा ही जी मालमत्ता आहे हा जो पैसा कशाकरता मी वक्फ करतोय म्हणून तो, आणि नंतर ते त्याकरता वापरण्यात यावं. त्याच्याकरता एक जे आहे त्या ठिकाणी विश्वस्त मंडळ असावं, त्यांचं काम बघावं आणि त्या विश्वस्त मंडळावरती देखरेख करण्याकरता जसं आज आमच्याकडे धर्मदाय आयुक्त आहेत तशी एक सिस्टीम त्यावेळेला पण होती, आता देखील तशी सिस्टीम आहे ती. ही जी सिस्टीम, या सिस्टीममध्ये फायदा हा व्हायचा आणि हा होतोय तर ज्या कोणी माणसाला मदत करायची आहे त्याची गरज असेपर्यंत त्याला मदत मिळते, त्याची गरज संपल्यानंतर तो बाजूला होतो, त्याच्या ठिकाणी दुसरा गरजू माणूस त्या ठिकाणी येऊ शकतो आणि हे असं शेवटपर्यंत चालतं. आणि यामध्ये सर्वात महत्वाचं हे आहे, या वक्फच्या जमिनीमध्ये सरकारी जमिनी वक्फ करता येत नाहीत. सरकारी जमिनी सरकार इनामी देऊ शकतो एखाद्या देवस्थानच्या खर्च चालण्याकरता किंवा एखाद्या जे काही संस्थान असेल त्या संस्थांचे खर्च, दैनंदिन खर्च चालविण्याकरता किंवा त्यांच्या उपजीविकेकरता देऊ शकतो. त्याचे पण वेगवेगळे आहेत, इनामी जमिनीचे आहेत ते वेगळे सगळे आपण ते वेगळे हे आहेत. परंतु वक्फमध्ये खाजगी जमिनी जी असतात त्या खाजगी जमिनी तो माणूस हे करू शकतो आणि त्याला देखील पैगंबरांनी त्याला एक लिमिट घालून दिलेलं आहे का असं होऊ नये का तू भावनेच्या भरामधून सगळं काही द्यावं, तुझी पोरं बाळं रस्त्यावरती यावीत. तर त्याच्याकरता देखील त्याला लिमिट लावलेलं आहे का आपल्या 1/3 पेक्षा जास्त प्रॉपर्टीचं कोणी देखील वक्फ करू शकत नाही किंवा बक्षीसपत्र किंवा दानपत्र करू शकत नाही. तर पैगंबरांनी वैयक्तिक पुण्याईला देखील लोकांना हे केलेलं आहे, पण त्याचबरोबर समाजाच्या भलाईकरता जी काही पुण्याई आहे त्याला जास्त महत्व दिलं. याच्याकरता पैगंबरांना मोहसिन इन्सानियत किंवा मानवतेचे उपकारक असं म्हटलं जातं.
खरंच सर, खूपच चांगल्या पद्धतीने आपण आम्हाला पैगंबरांच्या शिकवणी कळून दिल्या. असा प्रश्न आजच्या काळात येतो की आजच्या आधुनिक काळामध्ये 1400 वर्षापूर्वीच्या शिकवणी व्यवहार्य आहेत का, प्रॅक्टिकल आहेत का, हा प्रश्न आहे.
अगदी बरोबर आहे.
कुठल्याही माणसाच्या डोक्यामध्ये नेहमी हाच प्रश्न असतो. इतकंच कशाला हो, आम्ही स्वतः कधी कधी बोलताना आमच्या आई वडिलांचं चुकलं, त्यांनी असं केलं नसतं तर आज आम्ही लखपती असतो, आम्ही आज करोडपती असतो. त्यावेळी काय परिस्थिती होती, त्यावेळी काय नाही होती, हे ते जाणता. आमची पोरं देखील अशीच म्हणतील आमच्याविषयी का आमच्या आई बाबांना अक्कल नव्हती म्हणून. हे माणसाची प्रवृत्ती असते. पण खरं सांगायचं म्हणजे या महापुरुषांनी ज्या काही शिकवणी दिलेल्या असतात ही शाश्वत सत्य असतात. हे जगाच्या प्रत्येक कालखंडामध्ये लागू होणाऱ्या असतात त्या. तुम्ही मला सांगा, अहिंसा आहे, दुसऱ्यावरती दया करणं आहे, परोपकार आहे, थोरा मोठ्यांशी तुम्ही आदराने वागणं आहे, लहानांशी तुम्ही प्रेमानं वागणं आहे, समाजातील जे काही रजलेले गांडलेले आहेत त्यांची मदत करणं. आम्ही हेच म्हणणार का हे तर फार जुनं, अगदी म्हणजे फार इतिहासपूर्व काळातील गोष्टी आज कशाला आम्ही त्याला मानायच्या? तशा नसतात. 1400 वर्ष हा आमच्या दृष्टीने मोठा कालावधी असेल, पण जगाच्या इतिहासामध्ये फार छोटासा कालावधी असतो हा. आणि या कालावधीमध्ये पण कित्येक गोष्टी घडत असतात. पण आज देखील इतिहास साक्षी आहे का पैगंबरांच्या ज्या शिकवणी आहेत त्या शिकवणी पूर्णपणे प्रॅक्टिकल आहेत, त्या आचरण्यायोग्य आहेत. त्या अशा नाहीत का आचरण्यायोग्य नाही आहेत. फॉर एक्झाम्पल, पैगंबरांनी सांगितलं का नमाज पठण करा. नमाज पठण तर स्त्रीला पण शक्य आहे, पुरुषाला पण शक्य आहे, लहान मुलालाही शक्य आहे, मोठ्या माणसालाही, वृद्ध माणसालाही शक्य आहे, आजारी माणूसही पडू शकतो, सशक्त माणूसही पडू शकतो, प्रवासात असणाराही पडू शकतो, एखाद्या ठिकाणी राहणार असेल तो देखील पडू शकतो. सवलतही आहे. ताकद नसेल, उभं राहून पडत येत असेल बसून पडा, बसून नसेल तुम्ही झोपून पडा, इशाऱ्याने पडा तुम्ही. रोजाचं देखील असंच आहे, सर्व काही आहे. आणि ज्या कारणाकरता शक्ती लागते माणसाची किंवा ज्याकरता माणसाचं पैसा वगैरे वगैरे ज्या ठिकाणी लागतो, तर त्या ठिकाणी हे सांगितलं, जर तुमच्यामध्ये त्यावेळेला तेवढी आर्थिक ताकद असेल, शारीरिक शक्ती असेल तर करा. हज यात्रेच्या विषयी सांगितलं, आर्थिक ताकद असेल, शारीरिक शक्ती असेल, तुम्ही गेल्यानंतर तुमचं घरदाराचा खर्च चालवण्या एवढी रक्कम तुमच्याकडे असेल तर करा, नाहीतर नका करू. कुर्बानीच्या करता पण सांगितलं, जर आर्थिक ताकद असेल, सवलत असेल तर करा, अन्यथा नको. याचप्रमाणे सर्व आहेत. तर पैगंबरांच्या ज्या शिकवणी आहेत या सर्व कालामध्ये पूर्णपणे प्रॅक्टिकल्स आहेत, त्या प्रॅक्टिकल आहेत. आणि पैगंबरांच्या शिकवणी काय आहेत हो? पैगंबरांच्या शिकवणी या नाही आहेत का नमाज पढा, हे करा, हे करा, हे करा. या तर अल्लाच्याकडून आलेले आदेश आहेत ते. पैगंबरांच्या शिकवणी ज्या आहेत, तर पैगंबरांच्या शिकवणी काय आहेत? एकदा पैगंबरांच्याकडे त्या अरबच्या त्या ठिकाणच्या एका मोठ्या अशा कबिल्याचे सरदार काय आले आणि त्यांनी पैगंबरांना विचारलं का बाबा, आम्ही इस्लामविषयी जाणून घेण्यास उत्सुक आहोत, तुम्ही जर आम्हाला इस्लामविषयी सांगा काय आहे. पैगंबरांनी साध्या सोप्या शब्दामध्ये त्यांना सांगितलं का इस्लामचा अर्थ आहे का त्या एकमेव आपल्या निर्मात्या व्यतिरिक्त कोणासमोर नतमस्तक होऊ नये, कोणाची उपासना करू नये. त्याच्यानंतर भुकेल्याला खाऊ घालावं, तहानलेल्या पाणी पाजावं आणि जो काही रंजलेला गाडलेला त्याची मदत करावी. आता या ज्या शिकवणी आहेत, तर कोणी म्हणेल का आज या लागू होत नाहीत, तर मग त्याच्यासारखा नतद्रष्टा तोच. का या मानवतेच्या शिकवणी आहेत, नैतिकतेच्या शिकवणी आहेत. आणि या नैतिकतेच्या शिकवणी जर कोणी म्हणत असेल का आज तुम्ही 1400 वर्षापूर्वीची गोष्ट करताय आणि तुम्ही आज लागू करायची हे करताय, तर मग आपण त्या लोकांना काय म्हणणार का जे पुन्हा एकदा संपूर्ण जगाला त्या रानटी युगामध्ये नेऊ पाहताय. त्या रानटी युगामध्ये माणूस नागडा उघडा राहायचा हो.
त्याला थोडी समज आली, थोडी अक्कल आली, त्याने चामड्याने पानाने आपल्या अंग झाकायला सुरुवात केली. आणखीन थोडं त्याला समजायला लागलं, त्याने कापड घातलं. आणखीन समजलं, सुशिक्षित झाला, दोन दोन कापड घातले, आणखीन घातले, थ्री पीस सूट घातलं त्याने वरतून. आजही सर्व ठिकाणी थ्री पीस सूट घालून सर्व राष्ट्राध्यक्ष वगैरे फिरतायत. आणि हा म्हणतो नाही, मी नागडाच होणार पुन्हा एकदा. पुन्हा पुन्हा मागे राहायला लागलेत लोकांना. त्या कालावधीमध्ये अराजकता होती, एक सिस्टीम लावली गेली का नाही, एक समाज व्यवस्था असावी, एक मातेचं एक त्यामध्ये स्थान असावं, बहिणीचं एक स्थान असावं, पत्नीचं एक स्थान असावं, मुलीचं एक स्थान असावं. आज पुन्हा एकदा लिव्ह इन रिलेशनच्या नावाखाली आणि फ्री याच्या खाली, फ्री सोसायटीच्या नावाखाली आणि माझं शरीर माझी मर्जी या नावाखाली पुन्हा एकदा रानटी व्यवस्थेकडे तुम्ही निघायला पाहता. आणि पुन्हा हे म्हणायला लागता तर 1400 वर्षापूर्वी चुकीचे आणि ते जे 14 लाख वर्षापूर्वीचे होते तेच बरोबर आहे म्हणून आज पुन्हा एकदा. तर हे काय असं म्हणणं नाही. हे जे म्हणणं असतं हे माणूस कालाच्या याच्यामध्ये म्हणत असतो. त्यांची पण चूक नाही, ही जगाची रीती आहे, सर्व जगाची रीती आहे. पण खरं म्हणजे हे आहे तर जे कोणी 1400 वर्षापूर्वीची गोष्ट आज लागू आहे का हा प्रश्न करतात, त्यांनी पैगंबरांना अभ्यासलेलं नसतं, त्यांनी पैगंबरांना अभ्यासलेलं नाहीये. त्यांनी जर पैगंबरांना अभ्यासलं तर ते म्हणतील की खरंच या शिकवणी आज देखील तितक्याच चांगल्या प्रमाणामध्ये लागू आहेत. धन्यवाद.
सर, आपण अतिशय चांगल्या प्रकारे पैगंबरांच्या शिकवणी आम्हाला सांगितलं. ते प्रॅक्टिकल आहेत, युनिव्हर्सल आहेत, इटर्नल आहेत. याच पद्धतीने आम्ही आपलं धन्यवाद करतो. ALAMGIR NEWS LIVE 24, Ikram सरांची इथं मुलाखत संपते. धन्यवाद.